आणि तो नंबर एवढा काही सर्वांना माहिती झाला पाहिजे की प्रत्येकानं कुठं कुत्रं मेलंय, कुठं काय प्रॉब्लेम झाला किंवा कसलाही प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेमसाठी त्यांनी तक्रार त्यांना करता आली पाहिजे जसं सर्वसामान्य माणसाला.
Very good.
दुसरा मुद्दा माझा असा आहे, आणि व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबरसुद्धा त्याला कनेक्ट असावा. म्हणजे जर कुठं पाण्याचे पाणी फुटलं असेल, काही काही किचड झालं असेल किंवा काहीही प्रॉब्लेम झाला असेल तर त्याचा फोटोसुद्धा काढून लोकं टाकतात, तर तेव्हा तो व्हॉट्सअप नंबरसुद्धा त्याला असला पाहिजे. हा हे झाले दोन मुद्दे. आणि दुसरं असं की महानगरपालिकेमध्ये सगळ्यांनी सांगितलं खूप कचरा आहे, खूप घाण आहे, खूप कचऱ्याचा ढिगार आहे. ह्याला सोल्युशन आणि प्रॉब्लेम महत्त्वाचा हा आहे की जिथे दहा लोक कामाला असतील, जिथं महा नगरपालिकेचे साफसफाई कर्मचारी दहा जण असतात, तिथं होतं काय की दोन किंवा तीन कर्मचारी येतात फक्त आणि बाकीचे फक्त सह्या सह्या करायला असतात. आठवड्याला महिन्याला कधीतरी यायचं आणि सह्या मारून जायच्या. म्हणजे वास्तविक पाहता जेवढे कर्मचारी महानगरपालिकेचे झाडू साफसफाईला आहेत तेवढे वास्तवात ते कामाला येतच नाही. त्याच्यामुळं हा जे कंट्रोल साफसफाई कचरा जो आहे हा साफसफाई होत नाही. आणि अजून जर कलेक्टर ऑफिसच्या रोडनं वगैरे जाताना मला बऱ्याचदा हा प्रॉब्लेम लक्षात आला की कचरा जो गाड्यामध्ये वाहून नेला जातो, नियमानं ह्या गाड्या झाकलेल्या असाव्या लागतात, परंतु हा कचरा इतका घाण वास असतो की कधी आपली गाडी पास होते असं होतं. म्हणजे जीव गुदमरून जावा इतका घाण वास त्या कचऱ्याचा येत असतो आणि तो सगळ्या रस्त्यानी पडत असतो. आता आता ही जी मीटिंग जी झाली, ही मीटिंग किती लोकांना माहिती आहे? आता मला एखाद्या पत्रकाराने सांगितलं, आपल्या राहुल मुळेने, म्हणून मला माहिती झाली. ह्या मीटिंगचा प्रचार आणि प्रसार पण होणं आवश्यक होतं. म्हणजे सगळ्या लोकांचे जे काही प्रॉब्लेम आहेत हे लोकांचे मांडता आले पाहिजे. यासाठी माझे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांना असं माझं म्हणणं आहे की दर दर महिन्यातून एक एक वार, सोमवार असेल किंवा कुठला वार, एक असा वार तुम्ही नियोजित करावा, एक लोकशाही दिनसारखा, की जिथे सगळ्या लोकांना त्या दिवशी त्यांच्या तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारी त्या लोकांना मांडता आल्या पाहिजेत. म्हणजे बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम तिथं सॉल्व्ह होतात आणि लोक इकडे तिकडे पळतात. त्याने काय होतं, जे लीडर लोक असतात, सॉरी लीडर लोक असतील किंवा कुणी असतील जे, तर ह्या लोकांचं फावतं. हे लोक जे आहेत हे पैसे घेऊ घेऊ कामं करतात आणि जसं ज सर्वसामान्य माणसाची फार म्हणजे कुचंबना होते तिथे. दुसरा माझा विषय, शेवटचा विषय असा आहे की मी आपल्या जे उपायुक्त मॅडम आहेत त्या चांगल्याच आहेत नक्कीच, नो डाऊट, परंतु त्यांना मी एका विषयामध्ये भेटले, अपंगाच्या विषयामध्ये, आणि त्यांना विचारलं मी की महानगरपालिकेने अपंगासाठी काय काय केलेलं आहे. फक्त पाचवा जे इन्कम होतं महानगरपालिकेचं त्याचा पाचवा टक्का जो असतो हा दिव्यांगासाठी राखीव आहे, मात्र हा कुठल्याही प्रकारे त्याचा उपयोग केला जात नाही. आता मला आजही दोन जणांचा, सिंधी काळेगावच्या दोन अपंगाचा मला फोन आला होता. म्हणे मॅडम आम्हाला दोन जणांना घरकुल मंजूर झालेले आहे, परंतु आमच्याकडे जागा नाही.
तर मॅडमला सुद्धा मी सांगितलं, जर घरकुल मंजूर झालेलं असेल आणि ह्या लोकांकडे घरकुलासाठी जर जागा नसेल तर यांना दीनदयाळ योजनेअंतर्गत घरकुलासाठी जागा घेण्यासाठी सुद्धा पैसा महानगरपालिका देऊ शकते. तो पैसा तसा त्यांनी द्यायला पाहिजे, तो महानगरपालिका देत नाही. आणि मॅडमकडे कुठल्याही माझ्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं की महानगरपालिकेनं दिव्यांगांसाठी आत्तापर्यंत काय केलेलं आहे. राहिला प्रश्न मा-, मालमत्ता, मालमत्ता कर जो असतो तर हा मालमत्ता कर अतिशय टोकाला गेलेला आहे. असू द्या, आपल्या हेही लक्षात येतं की मालमत्ता कर एम I D सीवाले जे व्यापारी आहेत मोठमोठे अगदी उद्योगपती, ह्या लोकांकडे बराच कर थकलेला आहे. मात्र गोरगरिबाकडून जे सक्तीनं वसुलीचं जे राजकारण सुरू झालेलं आहे हे पण फार मोठं विचारात घेण्यासारखं आहे. आणि मालमत्ता करामध्ये दिव्यांग व्यक्ती जे असतात, दिव्यांगाच्या नावावर घर जरी नसलं, एखाद्या फॅमिलीमध्ये जर दिव्यांग असेल तर त्या घराचा कर कुणाच्याही नावावर असो, त्या फॅमिली मेंबर जर दिव्यांग असेल तर त्या घराचा कर पन्नास टक्के हा कायद्याने हा जी आर आहे तसा की पन्नास टक्के तो कर माफ केला गेला पाहिजे. आणि तसं जे आहे तसा बोर्ड एक, अ, आयुक्तांना माझी विनंती की तसा बोर्ड जो आहे तर मालमत्ता कराच्या तिथं लावण्यात यावा की पन्नास टक्के, अ, हा दिव्यांगांसाठी माफ करण्यात येईल. दुसरं असं आहे, अधिकारी लोक जे आहेत किंवा कर्मचारी लोक, लोक जे आहेत महानगरपालिकेमध्ये हे कधी जातात कधी येतात यांना कुणाचाही धाक नाही किंवा काहीच नाही, किंवा येतात की नाही तेही काही कळत नाही. तर थंब, थंब प्रेझेंटी जी आहे ही कंपल्सरी असावी. प्रत्येकाने आल्या थ-, थंब प्रेझेंटी येताना आणि जाताना सुद्धा ती असावी, म्हणजे हे लोक किमान थांबतील. आणि हे लोक बसल्यानंतर कळत नाही की कोण कुठं बसले. कुणीतरी म्हणतं जाऊन त्या जोशींना भेटा किंवा अमक्याला भेटा टमक्याला, हा शोधत बसावा लागतो सगळीकडे की हा हा कुठे आहे आणि तो कुठे आहे. तर प्रत्येक टेबलवर त्याची नेमप्लेट असणं आवश्यक आहे की हा व्यक्ती इथं बसणारा व्यक्ती आहे. आणि प्रत्येक, अ, खरं नियमानुसार तर फोर्थ कर्मचाऱ्याला हा, अ, युनिफॉर्मसुद्धा आहे नियमानं. तसा युनिफॉर्म जर देता आला तर तो फोर्थ कर्मचाऱ्याला युनिफॉर्म पण द्यावा आणि बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांना सरळ सरळ I card द्यावं, म्हणजे लोकांना कळतं की महानगरपालिकेचे कर्मचारी कोण आहेत. तर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अजून माझा शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महानगरपालिकेचे जे कर्मचारी हे झाडू झाडू साफसफाईचे जे कर्मचारी आहेत हेही माणसंच आहेत, यांना किट देण्यात यावी, पूर्ण सुरक्षा किट. हे अक्षरशः हाताने घाण गुण उचलत असतात, यांना संपूर्ण किट पाण्यात उचलत असतील, गटारात उचलत असतील, तर यांना जे जे आवश्यक असतं हे तात्काळ वितरित करण्यात यावं. एवढ्या माझ्या सगळ्या विनंत्या आहेत आणि ह्या मान्य होतील अशी अपेक्षा आहे, नसेल तर मी मान्य करून घेईल.